मी मराठीमध्ये बोलतो आज. आणि पहिल्यांदा तर माझी गोष्ट ऐकून घ्या. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करता तुम्ही, Madaar ninety six enterprises, माझं यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम याच्यावर जेवढ्या लोकांनी मला लाईक केल्याबद्दल, सबस्क्राईब केल्याबद्दल, फॉलो केल्याबद्दल मी मनापासून त्यांचे धन्यवाद आणि मनापासून आभारी. आणि मी माझ्या अशा कोणत्याही व्यक्तीवर व्हिडिओ बनवत नाही, या कोणत्या बाईवरती या कोणत्या मनुष्यावरती या कोणत्या याच्यावर मी माझ्या मनात येते त्या पद्धतीने मी व्हिडिओ बनवत असतो. तर त्याच्यात तुम्हाला कोणते चांगले वाटतात तर कोणते वाईट वाटतात, तर त्या याच्यामध्ये कोणतं जर माझ्या मनातनं वाईट निघालं असेल या कोणाबद्दल तर त्याचा राग नको मानू. मला एक मी त्याबद्दल मी तुम्हाला जर माझी मिस्टेक झाली असेल तर मी सॉरी बोलतो. तरी आजकाल मी बघितलेलं आहे, आजकाल मी बहु बहुतांच्या घरात बघितलेलं आहे, बिचारा नवरा कमवायला जातो, नवरा कमवायला जातो, बायका आहेत ना अख्खा दिवसभर मोबाईल्सवरती रील्स बघत असतात, काही सिरियल्स बघत असतात, काही रील्स बघत असतात. त्या टायमाला त्यांना काही होत नाही. जसा नवरा घरात आला आणि मोबाईल बंद झाला तर बायकांच्या कमुड्यात दुखते, तर क बायकाच्या हातात दुखते, तर बायकाच्या पायात दुखते. अरे काय ये बिचारा नवरा दिवसभर कमावून आला, अख्खा दिवसभर तुम्ही रील सिरियल बघत राहता तेव्हा तुम्हाला काही होत नाही. आणि आता बघितलं नवरा आला तर माझा पाय दुखतो, माझा ये दुखते, माझं ते दुखते. अरे काय बिचारा नवऱ्यावरती थोडा तर थोडं तर हे खा, रहम खा थोडा. अरे असं काय करू नका की नवरा बिचारा तो तुमच्या हात पाय दाबायला लागेल, दा दाबायला बसायला लागेल. बिचारा दिवसभर थकून येतो. तर प्लीज मेहरबानी करून असे रील्स आणि सिरियल जसे बघताना तुम्ही टणटणीत असताना तशाच नवऱ्याच्या समोर पण टणटणीत राहा. तर मला वाटते एकदम घर आहे ना एकदम जरा पण भांडणं होणार नाही आणि घरात कधी किरकिरी होणार नाही. तर एकदम मना मनापासून एकदम म्हणजे जशा सिरियल आणि रील्समध्ये गुंतलेले असताना नवरा आल्यानंतर तसं त्याच्यामध्ये गुंतून राहा. कधी नवऱ्याला कुठे बाहेर डोकावायची जरूरत नाही पडणार, कधी कुठे बाहेर हॉटेलात जेवायची जरूरत नाही पडणार, कधी बाहेर लक्ष पण नाही घालणार. जरा माझं मनात एकदा उतरून बघा, कसं वाटलं, बरं वाटलं तर ठीक आहे, नाहीतर मग द्या घाला मला, मग काय चालेल. नमस्कार.